नमस्कार, P Square मराठीमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. बिग बॉसचे हे पर्व अक्षरशः प्रेक्षकांनी डोक्यावर घेतले आणि याचं श्रेय जातं या खेळातील स्पर्धकांना. त्यातीलच एक हुन्नरी स्पर्धक म्हणजे जान्हवी यांच्याशी आज आपण गप्पा मारणार आहोत. तर कसं वाटतंय तुम्हाला?
बापरे, खूप आनंद. <laughs> मस्त मज्जा.
बर, तुम्ही या खेळातून सर्वात पहिल्यांदा एलिमिनेट होणार याची तुम्हाला खात्री होती का? म्हणून तुम्ही 9 लाख रक्कम घेऊन घराबाहेर पडलात?
त्याची मला खात्री नव्हती, पण टॉप 3 तर मी येणार नाही.
ओके.
माझे कर्मच तसे होते,
बर.
त्याच्यामुळे प्रेक्षक मला लगेच माफ करून मला टॉप 3 आणले. हे कुठेतरी मला कमी वाटत होतं. त्याच्यामुळे मला असं झालं की नाही जान्हवी, तू चुका केल्यास ते महाराष्ट्राने माफ केलंय, पण तरीही तुला वोट करताना महाराष्ट्र विचार करणार, तिचा पास्ट मला पास्ट येणार नाही, त्याच्यामुळे ते काचकूच होणार, कुठेतरी काचकूच होणार आपला कुठेतरी.
बरोबर.
पण मग ह्यातून पण बिग बॉस हा शो चर्चेचा आहे, त्यातून पण जान्हवी चर्चेत कशी राहील हा विचार मी तेव्हा केला.
बरोबर.
चर्चेत राहण्यासाठी दिला ना बिग बॉसने ऑप्शन, हा टास्क आहे, हा टास्क ठेवलेला बिग बॉसने, आम्हाला उभं केलेलं ते का माझ्यासाठी नव्हतं केलं, हे साही कंटेस्टंटसाठी.
बरोबर, अगदी बरोबर.
या आणि उचला, आहे कोणाच्या हिंमत उचलायची, उचलले पैसे. असं ते तुक्का टाकलेला मी आता शायनिंग मारतेय. <laughs> तुक्का जो करेक्ट लागला असं झालं.
बर. यापुढे सुद्धा तुमचे तुक्के असेच करेक्ट लागावे अशी माझी इच्छा आहे.
Yes, thank you.
आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पॅडी दादा आणि वर्षाताई यांच्या बाबतीत तुमच्याकडून काही गोष्टी चुकीच्या घडल्या, पण नंतर तुम्ही त्यांची माफी देखील मागितली आणि तुमच्या वागणुकीत बदल देखील केला.
हो,
पण ह्या गोष्टींचा विचार पुढे तुम्ही इंडस्ट्रीत जेव्हा काम करताना जर लोकांनी ठेवला किंवा ते त्यांचा दृष्टिकोन तुमच्याकडे बघण्याचा बदलेल का असं तुम्हाला वाटतं?
नाही, नाही बदलणार. कारण मला असं वाटतं की ज्या लोकांच्या बाबतीत असं घडलंय, म्हणजे जसं की वर्षाताई, पण वर्षाताईंचे स्टेटमेंट जर तुम्ही आत्ता बघितल्या तर ते इतक्या पॉझिटिव्ह आहेत. सो मला नाही वाटत की ह्या गोष्टींचा इफेक्ट माझ्या कामावर होऊ शकतो पुढे, मला नाही वाटत.
बर,
सो तेवढा विश्वास आहे माझ्या, तेवढा ओव्हर कॉन्फिडन्स आहे माझ्या, मला स्वतःवर, माझ्या कामावर मला विश्वास आहे, मला माझ्या देवावर विश्वास आहे.
नक्कीच तुम्ही तुमच्या प्रयत्नांनी नक्कीच पुढे जाल.
आता ही जी 9 लाखाची रक्कम तुम्हाला मिळाली आहे, तुम्ही याचं नक्की काय करणार आहात? म्हणजे तुम्ही याआधी बोललेले की माझ्या वडिलांनी खूप त्रास सहन केला आहे आणि बिग बॉस नंतर मी त्यांना नोकरी करून देणार नाही, तर तुमच्या या निर्णयावर तुम्ही अजूनही ठाम आहात का?
तर 100% ते मी बिग बॉस केलं नसतं तरी पण मी ठाम होते. मी त्यांना पप्पांना मी वेळ दिलेला की या नोव्हेंबर डिसेंबर काय काम करायचं ते करू, कारण की त्यांनाच सोडायची नाही, त्यांना करायचीच आहे. म्हटलं काय तुम्हाला काम करा डिसेंबर नंतर तुम्ही पेंटच्याच घरी शिफ्ट होणार आहात. ते तरी माझं ठरलेलं आहे. भलेही मी 9 लाख नसते उचलले, तरीही जी काही दुसरी अमाऊंट होती माझी त्याच्यातून मी ते करणारच होते. हे 9 लाख मला लक बाय चान्स, हे कुठे माहित होतं, शेवटच्या 5व्या मिनिटाला मिळालेली अमाऊंट आहे.
हो.
त्याचं काय करायचं हे माझ्या अजून डोक्यात नाहीये, काही ठरवलेलं नाही. त्याच्यामुळे ते पैसे मिळणार म्हणून जान्हवी टॉप 6 पर्यंत आली असं नाही. माझी ऑलरेडी तयारी होती त्या गोष्टीची. पप्पांना मुक्त करायचं ते माझ्या आहे डोक्यात, त्याच्यासाठी वेगळं आहे. आणि हे बाप्पाने दिलेलं मला एक गिफ्ट आहे असं.
बर. ह्या बिग बॉसच्या खेळामध्ये तुमची मैत्री निकी, तुमच्या दोघींमध्ये खूप मतभेद निर्माण झाले, पण ते मतभेद दूर सारून तुम्ही भविष्यात पुन्हा ती मैत्री कंटिन्यू कराल का?
हो हो हो, करणार ना कंटिन्यू. ती मैत्रीण म्हणून चांगलीच आहे, ती ॲज अ कंटेस्टंट म्हणून जरा worst in the sense तिचा तो स्वभाव आहे, मला माहिती नाही, मला हक्क नाहीये कोणाला जज करण्याचा, पण तो तिचा गेम होता, तिला तो तशा पद्धतीने खेळायचा होता, तो खेळली.
हो.
पण एक मैत्रीण म्हणून ती खरंच चांगली आहे. मी जवळून तिला अनुभवलंय, त्याच्यामुळे मी नक्कीच ती मैत्रीण म्हणून चांगली आहे आणि मला आवडेल ती अशी मैत्रीण आणि तिलाही आवडेल. इनफॅक्ट मी येताना तिला वचनही दिलंय, तुला कधीही गरज लागली ना निकी, मला एक आवाज द्या. आमचं घर पण 20 मिनिटं 15 मिनिटावर आहे एकमेकींचं. सो कधीही हाक मार, जान्हवी आहे.
आपली चूक मान्य करायला देखील मोठं मन लागतं आणि ते तुम्ही दाखवलंय मैत्रीच्या बाबतीत सुद्धा आणि एक खेळाडू वृत्तीने सुद्धा. तुमच्याशी बोलून मला भरपूरच आनंद झाला. Thank you so much. तुमचा आत्मविश्वास मला खूप आवडला.
<laughs> Thank you, thank you.
धन्यवाद.